बरोबर आहे. काळजी कोण घेते हो? आता आम्ही लोकांना सांगतो, किती दिवस काळजी घेणार आहे? एक माणूस 4-5 दिवस ऐकते, सोडून देते, बरोबर? मग याला काय सुरक्षा पाहिजे की नाही? लोकांनी बघा, घरात सुरक्षेसाठी लाईटसाठी MCB बसवून घेतलाय. कशासाठी बसवले? शॉर्ट सर्किट झाला, ऑटोमॅटिक बंद करते. तसं तुम्हाला सीरियस सरकारने काय दिले का हो? म्हणून घरोघरी ज्या सूर्या कंपनी शेगड्या आहेत, त्या सूर्या कंपनीने मार्केटमध्ये मशीन बनवले. तिचीच माहिती आम्ही शाळा, महाविद्यालय, पोलीस स्टेशन, गव्हर्नमेंटच करतोय. आता हे कुठं बघितले मला माहीत नाही. काय काय मला वाटतं वापरतात. कोण वापरते? कोणाच्या घरी आहे का? मॅडम वापरतात. बघा, चांगलीच गोष्ट आहे. सरांनी बघितले कुठं?
सर, आमच्या
इथूनच घेतले, इथूनच
मागच्या वेळी होय,
घेतलं
सूर्याची चालते.
घेतलेलं आहे तुमच्या.
तुम्ही बी घेतले का?
होय, तुमच्याकडनंच घेतलं आहे,
इथे चालते सूर्याची.
घेतले का? हां, बरं झालं.
घेतलेलं आहे.
बघा, काय काम करत, हां, काय काम करते
सूर्याची चालते ती.
केला.
माहिती आहे कोणाला?
जरी गॅस, हा.
तुम्ही सांगितलं त्यावेळी.
ओके, वापरताय ना?
होय, वापर चालू आहे.
हो, जरी चालू राहिला गॅस तरी थोड्या वेळात ते आपोआप ऑटोमॅटिक बंद
किती गॅस
ओके,
होते.
होईल
आणि टाकी केव्हा संपणार आहे?
हां, ओके. तुमच्या घरी आहे? सगळ्यांच्या घरी आहे?
हो, आहे. टाकी केव्हा संपणार आहे?
हो, तुम्ही मागे सांगून गेलाय एकदा आम्हाला.
गेले का?
येऊन टाकी केव्हा संपणार आहे ते पण रेड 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 रेड.
हां, इंडिकेट सगळं करते. दुसरं कोण नवीन कोण नाही ना का?
नाही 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 नाही.
नाही, सगळ्यांनी घेतले.
मग काय पुढं सांगायची गरज आहे का? राव, सांगा
<laughs>
सगळ्यांच्याकडे आहेच ते.
असेल तर काय सांगायची गरज नाही, म्हणून म्हणलं तुम्ही
नाही आहे. नाही आहे, आहे सगळं.
आहे सगळ्यांच्याकडे.
आहे का? मग राहून दे.
आम्ही इथूनच नेले.
चालतं ते, कारण ही कंपनी जरी तुम्हाला प्रॉब्लेम आला का नाही, विट्यात ऑफिस आहे ते माहिती आहे ना?
हा.
हो.
पुण्यात कॅफेच्या बाजूलाच आहे.
हम्म.
सर, तुमच्या ते चालते सूर्याची.
हां, मी म्हणून तर म्हटलं येऊन गेले का नाही.
गेले गेले.
चला मग ठीक आहे, मग राहून सांगायची का पुढची काही गरज नाही.
<laughs>
मी तेच पहिला विचारा म्हटलं, माहिती ऐकली का पहिले.
हां.
आता तुम्ही वाटतं 2500ला घेतलं का? आता मला वाटतं
सर्व्हिसला घेतलं आम्ही.
होय का?
इथंच घेतलं शाळेत.
हां का? त्यावेळी मला आता किंमत वाढली, 3000 झाली ती 1 मार्चपासून.
होय का?
हां,
हां.
आता तुम्ही रेग्युलर नाही का एक्स्ट्रा घेतलं?
रेग्युलर नाही तुमचं हे का? आता बघा, हे घरचं वेगळं मशीन येतं, त्यात बरेच लोक बाथरूममध्ये गॅस गिझर वापरतात, ते गॅस गिझरचं मशीन वेगळं येतं. आणि कमर्शियल शाळेसाठी मी जोडा घेतले, ते शेगडी दोन्ही पण आणले,
हम्म.
हं.
सांडेवाट्यात द्यायचे. आता
हम्म.
बरं.
कसं हाय स्पीडचं वेगळं, कारण आता बघा खाऊ वगैरे बनवतात, त्याचं जम्बो हाय प्रेशर असतं, त्याचं आपलं मशीन वेगळं येतं.
हं. हं.
हम्म.
हं.
प्रत्येकाचं कसं प्रेशर मेंटेन केलं असं आहे.
बरं, बरं, बरं.
हे घरचं वेगळं असतं आणि गॅस तुम्हाला दाखवतो, गॅस असेल
हं.
हम्म.
हे गॅस गिझरचं आहे. ते शाळा जोडा घेतलं, ते शिर्डीला जोडले वगैरे. गॅस गिझरचं आहे.
हा.
बाथरूममध्ये जे गॅस गिझर वापरतात का, त्याला प्रेशर जास्त येतं.
हं.
घरचं वेगळं येतं, गॅस गिझरचं वेगळं येतं, कमर्शियल.
हं.
आता सिटी लेवलला पाईपलाईन पण आली, त्या पाईपलाईनचे पण मशीन आहे.
हं.
ती वेगळंच आहे.
हो, प्रत्येक वेगळं,
हं.
इकडं आलेत का बऱ्याच?
सगळं सगळीकडे आहे.
हम्म.
चालतंय, ओके. काय माहिती आहे म्हणलं, काय विषय नाही.
ओके. <laughs> आभार मान.
हा. आज या ठिकाणी विटा येथून सूर्या या कंपनीचे सुरक्षित किट आणि गॅस वापरण्यासंबंधी माहिती देण्यासाठी माननीय श्री
Saddam sir, Saddam sir,
हा? Saddam sir या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं आपली संस्था, आपले विद्यालय, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामार्फत स्वागत आणि हार्दिक हार्दिक आभार मानतो.
thank you, धन्यवाद.
सरबत घेतो.